गणेशोत्सवाचे शुभपर्व सुरू आहे. अशातच क्रांती गणेश मंडळ क्रांती चौक या मंडळाने सामाजिक उपक्रमातून सर्वांसाठी निशुल्क आरोग्य तपासणी शिबिराचे यशस्वी आयोजन केले होते. या आरोग्य तपासणी शिबिरामध्ये मधुमेह व हृदयविकार अशा आजारांविषयी योग्य वैद्यकीय मार्गदर्शन व औषध उपचार करण्यात आले. तसेच बीपी, शुगर सारख्या तपासण्या सुद्धा मोफत करण्यात आल्या. गेट लाईफ डायबेटिक्स क्लिनिक अमरावती येथून डॉक्टर स्वप्नील दुधाट व त्यांची चमू यांनी सेवा दिली. या प्रसंगी परिसरातील अनेक ज्येष्ठ नागरिक, महिला तसेच युवक युवत्यांनी या शिबिराचा लाभ घेतला. मंडळाचे अध्यक्ष तसेच सर्व आजी माजी पदाधिकारी व सदस्यांनी या आरोग्य तपासणी शिबिरासाठी अथक परिश्रम घेतले. या अभिनव उपक्रमाबाबत समाजातील सर्व स्तरावरून कौतुक होत आहे. तसेच दरवर्षी समाजोपयोगी कार्यक्रम सुद्धा अशाच प्रकारे नेहमी क्रांती गणेश मंडळ राबवित असते व भव्य दिव्य प्रमाणात महाप्रसादाचे आयोजन सुद्धा करत असते. AS news महाराष्ट्रकरिता चांदूर रेल्वे येथून सहसंपादक राजीव शिवणकर.